विठ्ठलाचे गाणे. जनाबाई म्हणते ग गाणं, तितक्यात आला रुखमणीचा फोन. जनी म्हणते ग गाणं, तितक्यात आला रुखमणीचा फोन. रुखमणीचा फोन आला, रुखमणीचा फोन. जनी तू विठ्ठलाची आहे ग कैवारी, माझा निरोप विठ्ठलाला दे लवकरी. मी रुखमणी सोडून चालली माहेरी, माझा निरोप दे लवकरी. का ग रुखमणी तुझ्या लग्नाला ग कोण कोण, त्यांना आण ग तू बोलवून. कर त्यांना फोन. विठ्ठलाचे हात हात कमरेवर, उभी विठेवर, कधी नाही आला रुक्मणीच्या घर. मी नाही घरात, मी जाते ग माहेर. जनी तू कर विठ्ठलाला फोन, रुखमणी कंटाळली एकटी राहून राहून. कर विठ्ठलाला फोन. सोन्याचा ग टोप टोप ग घालतो, दानपेटीला कुलूप लावतो. नाही देत एक पैसा, मी कशी राहू. रुखमणी जणीशी भांडते ग रोज रोज. जणी बिचारी रडते घाई घाई, कसं समजावू मी रुखमणी बाई. हात विठ्ठलाचा धरते, विनंती ती करते, आरे विठ्ठला तू रुखमणी चालली माहेरी, तिला आण रे माघारी. रुखमणी चालली माहेरी, तिला आण रे माघारी. आरे विठ्ठला तू कसं समजावू, रुखमणी माझं ऐकत नाही, चालली निघुनी तू आण रे बोलुनी. जनी रडते घाई घाई, काय सांगू तुला बाई. रुखमणी समजत नाही, समजत नाही, काय सांगू तुला रुखमणी बाई. एकटीच मी बसते बसते मंदिर घरी, कंटाळले मी त्या पंढरपुरी. जाते मी माहेरी, जाते मी माहेरी, कंटाळले मी त्या पंढरपुरी. जनी बिचारीला पडलं ग कोड, कशी करू सांगा, कशी करू यांना गोड. विठ्ठलाचं बाई नाही ऐकत, कशी समजावू रुखमणी त्यात. रुखमणीचं म्हणन ऐका कुणीतरी, टाळ करी माळ करी विठ्ठलाच्या दारी. मी एकटीच बसते बसते मंदिरी, मी जाते आता माझ्या ग माहेरी. बस झालं विठ्ठला तुझा आता खेळ, नको आणू आता कोरटाची वेळ, नको आणू आता कोरटाची वेळ. मी जाते रे माहेर, भरून दे माझी खोळ. मी चालली माहेरी, भरून दे रे माझी खोळ. नको लावू आता वेळ, भरून दे माझी खोळ. विठ्ठल रुक्मिणीला मंदिरात घेत नाही म्हणून ती एकटी राहून राहून कंटाळली. आता ती माहेरी चालली, माहेरी चालली. माझ्या कविताला लाईक करा, कायम करा.